ओके, ये बाई पाठीमागे, ये खाली, इथे मा ये इकडे खाली.
एकोणतीस कोटी आणि ड्रेनेजचे साठ कोटी रुपये माझ्याच काळातली योजना आहे. हे काही नवीन आलेली नाहीये. त्याचं काम चालू आहे का बंद आहे? बंद आहे ना? काहून बंद आहे? पैसेच नाही, सरकारकडे पैसेच नाही. तुम्ही सगळ्या लाडक्या बहिणी, तुम्ही पुढे बसलेल्या लाडक्या बहिणी, सरकारचं दिवाळ काढलं तुम्ही, सरकारकडे पैसे शिल्लक ठेवले नाही तुम्ही लोकांनी, लाडक्या बहिणीनं यांना त्यांना. आता शेतकऱ्याची कर्जमाफी केव्हा करणार? तीस जूनला घोषणा केली मध्यंतरी सरकारने की तीस जूनला आम्ही कर्जमाफी करणार आहोत. सरकारकडे पैसे नाहीये. सरकारच्या वतीनं जे जे लोक येतील भूलथापेला बळी पडू नका. ते तुम्हाला कोणत्याही प्रकारचा निधी सिंदखेड राजा गावासाठी त्या ठिकाणी देणार नाही. त्यामुळे कोणत्याही भूलथापेवर बळी पडू नका. आणि आज काही लोक आमचा फोटो वापरत असतील, काही उमेदवार दुसऱ्या पक्षाचे शिवसेनेचे, ते आपले फोटो वापरत असतील, नाव वापरत असतील, तर त्यांना सुद्धा त्याच्यावर विश्वास ठेवू नका. उबाठाची काही अडचण असेल तर छगनदादावर फोन करा आणि माझ्या पक्षाची अडचण असेल तर मला फोन करा. काही तिसऱ्याला फोन करण्याचं काम नाही, आमचे फोन चोवीस तास चालू आहे. आणि छगनदादा त्यांच्या स्टाईलने सांगेल आणि मी माझ्या स्टाईलने सांगेल. त्याची स्टाईल वेगळी, माझी स्टाईल वेगळी. त्याची स्टाईल तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे असे खोटे नाटे जे प्रचार करत असतील लोक, त्यांच्यापासून सुद्धा दूर राहा. आणि आजचा जमाना कशाचा आहे माहिती आहे का? कोणी म्हणाल सोशल मीडियाचा आहे, कोणी म्हणाल त्या फेसबुकचा आहे, कोणी म्हणाल अजून त्या इंस्टाग्रामचा आहे, कोणी म्हणाल याचा जमाना आहे. त्याचा जमाना तर आहेच, परंतु त्यापेक्षाही एक जमाना अजून आहे, तो म्हणजे ए आय तंत्रज्ञानाचा जमाना त्या ठिकाणी माहिती आहे ना सगळ्यांना. आता या तंत्रज्ञानामुळं कोणाचं काही होऊ शकते, काही होऊ शकते. माणसाची बाई बनवतात, बाईचा माणूस बनवतात, आणि बाई बाई आणि माणूस बनवून फाटला की तिसरंच बनवतात अजून.
या तंत्रज्ञानामुळे काही व्हिडिओ लोक तयार करतील, फेक व्हिडिओ तयार करतील, कोणाचा वापर, कोणाचा भाषेचा वापर करतील, कोणाचा आवाजाचा वापर करतील, कोणाच्या फोटोचा वापर करतील. भूल थापेवर बळी पडू नका. चुकीचे प्रचार कोणी करत असतील, चुकीचे व्हिडिओ कोणी पसरवत असेल, चुकीचे मेसेज कोणी पसरवत असेल तर त्याच्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करा. हे तंत्रज्ञान मोठं खतरनाक आहे, ते तुमच्या आमच्यात भांडण लावेल, अपप्रचार त्या ठिकाणी करेल, सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी करेल. त्यामुळे त्याच्यावर विश्वास तुम्ही ठेवू नका. आणि आपापल्या उमेदवाराचा, जे काही आपले उमेदवार आहेत, सगळ्या जातीचे, सगळ्या धर्माचे, सगळ्या पंथाचे उमेदवार आपले आहेत, त्या सगळ्यांना आपले हे उमेद सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी प्रचंड मतानं त्या ठिकाणी निवडून द्या. मग जवळ पाच सहा दिवस झाले, माझे अनेक मित्र पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहेत, माझे अनेक मित्र सीबीआय डिपार्टमेंटमध्ये आहेत, सीआयडी खात्यामध्ये आहेत बुलढाण्यामध्ये. मी त्यांच्याकडनं जळगाव राजाचे रिपोर्ट घेतोय, सिंदखेड राजाचे रिपोर्ट घेतोय. बाकी मी सांगत नाही कुठं काय चालू आहे म्हणून, पण सिंदखेड राजाच्या बाबतीमध्ये आपण इतर उमेदवारापेक्षा आपला अध्यक्षाचा उमेदवार हा पंचवीस पट त्या ठिकाणी पुढे असे आमचे रिपोर्ट त्या ठिकाणी आहेत. त्यामुळं मंडळी चिंता करू नका, पण हलक्यातही घेऊ नका. मी सांगणार नव्हतोय पण सांगावं लागलं, हलक्यात घेऊ नका. मेहनतीचं काम आहे, परिश्रमाचं काम आहे. निवडणुका लढणारे पुढच्या पार्टीमध्ये सुद्धा ट्रेन लोक आहेत, त्यांना काही अनाडी समजू नका. त्यांना माहिती आहे की निवडणुका कशा जिंकाव्या लागतात, कशा काढाव्या लागतात, कसं करावं लागतात. आपल्यापेक्षा ते त्या बाबतीमध्ये ट्रेन लोक आहेत. पण आता त्यांच्या युक्त्या याच्यावर उलटवा, त्यांनी जे काही सांगितलं असेल ते त्याच्यावर उलटवण्याचा प्रयत्न या माध्यमातून त्या ठिकाणी करा. आणि तीन तारखेला निकाल लागेल तेव्हा सिंदखेड राजा नगरपालिकेवर आपला महाविकास आघाडीचा उमेदवार त्या ठिकाणी प्रचंड मताने निवडून येणार, अशा प्रकारची ग्वाही आपल्या सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी मला द्या. पुढचे दहा दिवस घर ना घर पिंजून काढा, वाट वाट पिंजून काढा, प्रत्येक जातीच्या लोकाला भेटा, प्रत्येक धर्माच्या लोकाला त्या ठिकाणी भेटा, पंथाच्या लोकाला त्या ठिकाणी भेटा, आपलं मत त्याला पटवून द्या, त्याचं मत त्याला आपल्याला कशी मिळेल याची व्यवस्था आपण त्या ठिकाणी निर्माण करा आणि आपली महाविकास आघाडी त्या ठिकाणी जिंकली पाहिजे यासाठी सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी प्रयत्न करा. एवढीच अपेक्षा आपल्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी मी व्यक्त करतो. आपलं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
करण्याचं काम नाही. म्हणजे आपल्या नावाच्या अगोदर आपली ओळख ही ऐतिहासिक नगरी आहे हे सुद्धा साहेबांनी सांगितलंय. साहेब, मागील एक.